दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. Ujani update 4 august 2024 सायंकाळी 6 वाजल्याची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे उपयुक्त पाणी पातळीत 91.50% इतकं भरलंय आणि या धरणाची वाटचाल आता टक्केवारीच्या शंभरीकडे सुरू आहे. धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही आता 1 लाख क्युसेकपर्यंत पोहोचेल. ती आत्ता सायंकाळी 6 वाजता 98,675 क्युसेक इतकी आहे. खडकवासला धरणातनं 45,000 क्युसेकनं पाणी सोडलं जातंय. याचबरोबर मुळशी, चासकमान, पवना, कासारसाई, वडिवळे यासारख्या धरणातनंही पाणी सोडत असल्यामुळं उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही वाढत चाललेली आहे. पुणे परिसरामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे पुणे बंड गार्डनचा विसर्गही वाढतो आहे. दरम्यान उजनी धरणाचे दरवाजे 16 दरवाजे उघडण्यात आलेत आणि यामधून आता 20,000 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. याचबरोबर 1600 क्युसेकनं वीज निर्मिती करता असा 21,600 क्युसेकचा विसर्ग हा उजनी धरणातून सध्या भीमा नदीच्या पात्रात केला जात आहे. त्याचप्रमाणे भीमा सीना जोड कालव्यामध्ये सुद्धा आता पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. सायंकाळी 7 वाजल्यापासून 200 क्युसेकनं भीमा सीना जोड कालव्यामध्ये पाणी सोडलं जात आहे. उजनी जलाशयातला एकूण पाणीसाठा हा 112.68 TMC इतका आहे आणि उपयुक्त पाणी हे 49.02 TMC इतकं झालेलं आहे. धरण 91.50% इतकं भरलेलं आहे. उजनीतली आवक ही आता जवळपास 1 लाख क्युसेकच्या आसपास आहे. दरम्यान धरणातनं जरी आत्ता पाणी 20,000 क्युसेकनं सोडलं असलं तरी धरणामध्ये येणारी आवक पाहता व धरण जास्त जसं भरत जाईल तसं उजनीतून भीमा नदीच्या पात्रामध्ये जास्त प्रमाणात पाणी सोडलं जाण्याची शक्यता आहे. वीर धरणातून 63,000 क्युसेकनं पाणी नीरा नदीमध्ये सोडलं जाते. ते पाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये नृसिंहपूर इथं येऊन भीमा नदीला मिसळतं. त्यामुळे भीमा नदीची पाणी पातळी वाढत चाललेली आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.